नमस्कार मित्रांनो, सुंभ जळला तरी काही पीळ मात्र जात नाहीये. आज अमेरिकेमध्ये भारतीय उद्योगपती आणि भारतातले क्रमांक दोनचे श्रीमंत असलेले गौतम अदानी यांच्या विरुद्ध अटक वॉरंट जारी करण्यात आलेलं आहे. गौतम अदानी आणि त्यांचा पुतण्या सागर अदानी यांच्या विरुद्ध. कशासाठी? तर अदानी उद्योग समूहानी भारतातल्या काही राज्यांमध्ये, याच्यामध्ये छत्तीसगड जे काँग्रेस शासित होतं, दोन हजार एकवीस बावीस सालची गोष्ट आहे, आत्ता छत्तीसगडमध्ये भाजप सरकार आहे, पण दोन हजार एकवीस बावीसमध्ये छत्तीसगड असेल, ओडिशा असेल, जेव्हा जिथे बिजू पटनायक म्हणजे त्यांचं सरकार होतं, नवीन पटनायक यांचं बिजू बी जे डी बिजू जनता दलाच्या नवीन पटनायक यांचं सरकार होतं, तमिळनाडू जिथे पुन्हा स्टॅलिन यांचं सरकार आहे, किंवा आंध्र प्रदेश म्हणजे जिथे जगनमोहन रेड्डी यांचं सरकार आहे, म्हणजे एका ठिकाणी सोडून बाकी सगळीकडे non Congress non B J P सरकार आहेत. या राज्यांमध्ये एक रिन्युएबल एनर्जी म्हणजे स्वच्छ ऊर्जा याच्या कंत्राटासाठी कंत्राट मिळावं म्हणून त्या त्या राज्य सरकारना लाच दिली. ही लाच किती होती तर साधारणतः दोन हजार कोटी रुपये एवढी लाच होती. साडेसव्वीस कोटी डॉलर, म्हणजे साडेसव्वीस गुणिले आजचे पंच्याऐंशी धरा, तेव्हा कदाचित रेट सत बहात्तर चौऱ्याहत्तर असेल, कल्पना नाही, पण साधारणतः दोन हजार कोटी रुपये लाच त्यांना दिली. आणि म्हणून गौतम अदानींविरुद्ध अरेस्ट वॉरंट अमेरिकेतल्या ग्रँड ज्युरीनी काढलेले, न्यायालयाने ग्रँड ज्युरीनी. ज्याला बालक बुद्धी नसते, ते राहुल गांधींसारखे काही जण विश्वास ठेवतात आणि लगेच अटक करायची मागणी करतात भारतात, पण कोणीही विचार करू शकतो, तो विचार काय करेल की समजा लाच दिली असेल, लाच कोणाला दिली? काँग्रेस सरकारला, बरोबर, Y S R C P सरकारला, डी एम के सरकारला, बी जे डी सरकारला. ती सरकारं कुठे आहेत? भारतात आहेत. लाच कोणी दिली? समजा धरून चला गौतम अदानींनी लाच दिली वैयक्तिक जाऊन. गौतम अदानी भारतात राहतात, म्हणजे याच्याविरुद्ध आरोप कोणी करायला पाहिजे? उद्धव ठाकरेंनी, संजय राऊतांनी, राहुल गांधींनी, शरद पवारांनी. शरद पवार करणार नाही ती गोष्ट वेगळी, पण इत्यादी इत्यादी लोकांनी ते आरोप केल्यावर तपास कोणी करायला पाहिजे? आंध्र प्रदेश सरकारनी, छत्तीसगड सरकारनी, ओडिशा सरकारनी. अगदी त्यांनी नाही करायचा तर सी बी आयनी, ईडीनी.
आणि मग त्याच्यात जर काही तथ्य आढळलं तर अटक वॉरंट कोणी इश्यू करायचं? भारतातल्या न्यायालयाने. याच्यामध्ये अमेरिकेतल्या न्यायालयाची भूमिका काय आहे? म्हणजे लोकांना हेच कळत नाही की जर गुन्हा घडला असेल तर, गुन्हा घडलाय भारतात, लाच देणारा भारतात, लाच घेणारा भारतात, मग अटक वॉरंट अमेरिकेचं न्यायालय कशाला काढतं? तर त्याच्यासाठी म्हणे कारण देण्यात आलं की अदानींनी या स्वच्छ ऊर्जा व्यवसायासाठी अमेरिकेतून कर्ज घेतलं होतं आणि अमेरिकेतल्या कंपन्या बांधील आहेत की जर त्या अर्थपुरवठा करणार असतील कुठल्याही प्रोजेक्टला जगभरातल्या, तर त्या प्रोजेक्टमध्ये लाच दिली घेतली नाही पाहिजे. जर अशी गोष्ट होत असेल तर अमेरिका त्याची कारवाई करू शकते. आता कोणालाही हे पटणारच नाही, कारण अमेरिका जगभर काय काय धंदे करते हे सगळ्यांना माहिती. आखाती देशांमध्ये अनेक अब्जावधी डॉलरची शस्त्रास्त्र विकते, आफ्रिकन देशांमध्ये अनेक प्रकारची कंत्राट अमेरिका मिळवते, इराकमध्ये, अफगाणिस्तानमध्ये, आता अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं सरकार जाऊ द्या, चीनमध्ये, सगळ्या जगभर धंदे करतात. तुम्हाला वाटतं लाच दिली गेली नाही, घेतली गेली नाही? बरं ठीक आहे, जर लाच दिली गेली असेल धरून चाला, म्हणजे हे हे सिद्ध कसं करणार की अमेरिकेच्या कंपन्यांनी दिलेल्या कर्जाच्या पैशांनी अदानींनी लाच दिली? काय ते नोटावर लिहिलेलं असणार की पूर्वी जसं लिहायचे त्या नोटावर शिक्के बिक्के मारायचे आणि मग पोलीस येऊन रेड टाकायचे आणि मग म्हणायचे की यू आर अंडर अरेस्ट, जरा नोट चेक करलो, वही नोट आहे ना. बरं ठीक आहे, ते झालं, हा दुसरा मुद्दा झाला. त्याच्या पुढे जाऊन हे कोणी करावं तर grand jury of New York. आता ग्रँड ज्युरी म्हणजे काय असतं? ज्युरी म्हणजे न्यायाधीश नसतात, ते समाजातनं निवडलेले प्रतिष्ठित असे पाच दहा पंधरा वीस लोक असतात, नागरिक, सामान्य नागरिक, ज्यांच्या पुढे एखादं प्रकरण ठेवलं जातं आणि त्यांना वाटलं सकृतदर्शनी की याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, तर हे तथ्य आढळल्यावर ते त्या माणसाविरुद्ध दोषपत्र ठेवतात की आम्हाला वाटतं की हा माणूस या या गुन्ह्यात दोषी आहे, आणि मग त्याला त्याच्याविरुद्ध अटक वॉरंट जारी केलं जातं. त्याला विचारलं जातं की तू दोषी आहेस का नाही, आणि मग तो म्हटला मी दोषी नाही आहे, नॉन गिल्टी, तर मग त्याच्याविरुद्ध कारवाई दुसऱ्या ज्युरीकडनं, जिथे ज्यांचं काम गुन्हे तपासणं आहे याच्याबद्दल आहे, म्हणजे ते खरं काम करणारी संस्था आहे. ही संस्था नुसती असंच तो दोषी असावा का नाही? आता याची नेमणुका कोण करतं हेही पुन्हा प्रश्न आहे. कारण न्यूयॉर्क हे राज्य, कॅलिफोर्निया आणि न्यूयॉर्क राज्य ही डेमोक्रॅटिक पक्षाचे गड आहेत. डेमोक्रॅटिक पक्ष गेल्या काही वर्षांपासून अतिशय डाव्या विचारांच्या प्रभावाखाली आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे जॉर्ज सोरोस असतील, बराक ओबामा असतील, क्लिंटन्स असतील, कमला हॅरिस ही तिकडनंच उभी केली गेली होती. हे सगळे डेमोक्रॅटिक पक्षाच्या कारभारात मोठी भूमिका बजावतात. त्याच्यामध्ये इस्लामिस्ट असतील आणि जनरली डेमोक्रॅटिक पक्ष सत्तेवर असताना हे जे खालच्या कोर्टातले न्यायाधीश, ज्युरी, हे जे सगळे मेंबर्स आहेत, हे सगळे अमेरिकेमध्ये सिनेटचा, जिथे सिनेटमध्ये ज्यांचं बहुमताचं पक्ष असतं, बहुमत असतं, त्याचे नेते हे या अपॉइंटमेंट करतात. याच्यामध्ये डेमोक्रॅटिक पक्षाचे चक शुमर हे सिनेट मेजॉरिटी लीडर होते, कारण सिनेटमध्ये डेमोक्रॅटिक पक्षाचं बहुमत आहे जे आत्ता या निवडणुकांमध्ये गेलं आणि ते सिनेटमध्ये मेजॉरिटी लीडर असताना त्यांनी अनेक नेमणुका केल्या होत्या. आता तुम्हाला कळलं हे सगळं कशाशी निगडीत आहे ते? डेमोक्रॅटिक पक्षाच्या हातून सत्ता निसटलेली आहे. डोनाल्ड ट्रम्प वीस जानेवारीला अध्यक्ष होणार आहेत. ट्रम्प येण्यापूर्वी अजूनही बरोबर दोन महिने, म्हणजे एक महिना तीस दिवस, कारण एकतीसचा डिसेंबर हा एकतीस दिवसांचा महिना आहे आणि म्हणून तीस दिवस जो बायडन यांच्या हातात आहे. आणि म्हणून ज्या गोष्टी काय काय होत आहेत कालपासून चार पाच दिवस बघतायत, युक्रेनला रशियात मिसाईल हल्ले करायला परवानगी दिली आणि त्याच्यातनं आता अण्वस्त्र युद्धाच्या उंबरठ्यावर जग उभं आहे. आज दुसरी बातमी आली की इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्या विरुद्ध आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायालयाने, I C सीने, इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टनी अटक वॉरंट काढलं इस्रायलच्या पंतप्रधानांविरुद्ध. यातही अमेरिकेचा हात नसेल असं तुम्हाला वाटतं? भारतात अदानींना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केलाय फुटकळ गोष्टीसाठी आणि अमेरिकेतल्या कुठल्या फुटकळ कोर्टाने आरोपपत्र ठेवलं म्हणून इथे राहुल गांधी आणि राहुल गांधींच्या जोडीला संजय राऊत फुटाण्यासारखे उडायला लागलेले. मला आश्चर्य वाटणार नाही, राहुल गांधींची काँग्रेस ज्या राज्यात सत्तेवर आहे तिथे या प्रकरणाची चौकशी लावतील आणि अदानींना अटक करायलाही माणसं पाठवतील. म्हणजे उद्धटपणाच्या बाबतीत एकाला झाडावं आणि एकाला झाकावं आणि दुसऱ्याला काढावं अशी परिस्थिती आहे. पण हे सगळं आत्ताच करायची गरज काय? कारण याच्यामुळे बघा काय झालं, अदानीचा शेअर वीस टक्क्यांनी कोसळला. केनियानी अदानीच्या बरोबरचे जी काही कॉन्ट्रॅक्ट दिली होती ती रद्द केली, कारण केनियाला अमेरिकेशी जुळवून घ्यायचं आहे.
याच्या मागे अदानी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यातले संबंध तर कारणीभूत नाहीत ना, कारण डोनाल्ड ट्रम्प यांचा विजय झाल्यावर गौतम अदानींनी त्यांचं केलेलं कौतुक या लोकांच्या पोटात, म्हणून म्हटलं ना ही इन्सिक्युरिटी आहे की आपल्या विरोधकाला कोणीतरी चांगलं बोललं की लगेच पाठव पोलीस अटक करायला. हे फक्त महाराष्ट्रात घडलेलं नाहीये, हे अमेरिकेतही अशा प्रकारे जर लोक वागत असतील तर मला आश्चर्य वाटणार नाही. पण आज मी त्याच्याबद्दल काही आरोप करणार नाही. याच्यामध्ये सरळ सरळ दिसतंय प्रथमदर्शनी, याच्यामध्ये सरळ सरळ अमेरिकेचं डीप स्टेट, जॉर्ज सोरोस आणि डेमोक्रेटिक पक्षाची जी प्रोग्रेसिव्ह विंग आहे, ज्यांना जाणीव झाली की वीस जानेवारी नंतर आपल्याला कोणी कुत्रं विचारणार नाहीये आणि म्हणून जे काही करायचं ते आत्ताच करून घ्या. आणि हा आत्मघातकीपणा बायडन सरकार करतंय की एकीकडे तुम्ही रशिया युक्रेन युद्ध चिघळवण्याचा प्रयत्न करताय, दुसरीकडे तुम्ही इस्रायल गाझा युद्ध चिघळवण्याचा प्रयत्न करताय, की जेव्हा डोनाल्ड ट्रम्प अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारतील तेव्हा परिस्थिती जर चिघळलेली असेल तर त्यांना देखील ते युद्ध पुढे न्यावं लागेल. म्हणजे देशहिताच्या पेक्षा आपल्याच देशातल्या विरोधी पक्षाचं अहित कसं करावं याच्यासाठी जेव्हा एखादी गोष्ट काम करायला लागते तेव्हा त्याच्याविरुद्ध काय करायचं हा प्रश्न पडतो. अमेरिकेची ही परंपरा आहे, दोन महिने तर त्यांना सत्तेवर राहायचंय, पण या दोन महिन्यात अनेक छोट्या म्हणजे कनिष्ठ न्यायमूर्तींची नेमणूक करण्याचे प्रकार होणार आहेत आणि मग त्यांच्या हातून अशा गोष्टी केल्या जाणार आहेत. आणि त्यामुळे बायडन यांना त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना वेळीच रोखण्याची गरज आहे. मला आश्चर्य वाटणार नाही या निमित्ताने पुरोगामी माध्यमं अमेरिकेतली आणि त्यांच्या जोडीला भारतातली जोरदार धिंगाणा घालतील. लक्षात घ्या मित्रांनो, म्हणून मी म्हटलं की हे आरोप खरे आहेत धरून चालूया. लाच दिली गेली तर लाच घेणारा कोण आहे, लाच मागणारा कोण आहे? म्हणजे दोघेही दोषी असतात ठीक आहे, पण भारतामध्ये असं म्हणतात कोणतं एखादं कंत्राट आहे की ज्याच्यात टक्केवारी दिली जात नाही. मुंबईत कोणती अशी गोष्ट आहे की ज्याच्यात हप्ते वसुली होत नाहीत? हप्ते वसुली करून करून लोकांचे घरे बनतात, लोक शेकडो कोटींचे मालक बनतात मुंबईमध्ये. पण इथे सगळ्यात जास्त दोषी कोण आहेत तर ज्या सरकारने लाच घेतली, म्हणजे काँग्रेस स्वतःच्या छत्तीसगडमधलं तेव्हाचं जे सरकार होतं त्यांच्याविरुद्ध काँग्रेस काही बोलणार आहे का? जगनमोहन रेड्डींविरुद्ध काँग्रेस काही बोलणार आहे का? नवीन पटनायक विरुद्ध काही बोलणार आहे का? एम के स्टॅलिन विरुद्ध काँग्रेस काही बोलणार आहे का? नाही. त्यांचं म्हणणं आहे फक्त अदानीला अटक करा. आणि लाच द्यायला काय अदानी, म्हणजे हे आरोपपत्र कोणाविरुद्ध ठेवलं आहे? गौतम अदानी, सागर अदानी, विनीत जैन जो त्यांच्या रिन्युएबल एनर्जीचा हे आहे, आणि एक अझूर म्हणून कंपनी. म्हणजे आता त्याच्यात काय झालं की डोनाल्ड ट्रम्पच्या विजयानंतर गौतम अदानी हे जे सगळ्या स्वच्छ ऊर्जेचे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये गुंतवणूक वाढवत आहेत. युरोपीय देशातले अनेक लोक त्याच्यात गुंतवणूक करत आहेत. गौतम अदानींची स्पर्धा कोणाशी आहे? चीनशी आहे. कारण जगातलं सगळ्यात प्रचंड सौर ऊर्जेचं जर कोठार कुठलं असेल तर चीन ज्या पद्धतीने सौर ऊर्जेचे प्रकल्प बांधतोय आणि वाढवतोय ते बघता चीनला तसं कोणी स्पर्धक नाही. पण जर कोणी स्पर्धक असेल तर भारतातल्या अदानी, वारी सोलर, टाटा पॉवर वगैरे. आणि हे अशा प्रकारच्या गोष्टी करून म्हणजे अमेरिका कोणाला किती, अमेरिकन कंपन्या कोणाला किती लाच देतात, काय करतात, सगळ्या जगाने बघितलेलं आहे. एनरॉनमध्ये पण हे झालेलं आहे. युनियन कार्बाईडमध्ये भोपाळ गॅस गळतीनंतर त्या अँडरसनला अमेरिकेने तिकडनं पळवून आणलं. राजीव गांधी त्यांच्याविरुद्ध काडीचीही कारवाई, राजीव गांधींनी या हत्याराला देशाबाहेर जाण्यास मदत केली. अर्जुन सिंग पण त्याच्यात सहभागी होते. ही सगळी पापं अमेरिकेच्या खात्यात जमा असताना हे अशा प्रकारच्या गोष्टी आज काढल्या जात आहेत. म्हणून म्हणलं याच्यामध्ये मी अमेरिकेलाही दोष देणार नाही. याच्यामध्ये ही सगळी बायडन प्रशासनातली सत्ता जाणार म्हणून काड्या करणारी लोकं आणि जॉर्ज सोरोस सारखी आणि त्याला सपोर्ट करणारी इकोसिस्टीम, डीप स्टेट सहभागी आहे, यांच्या तालावर आता देशातली काँग्रेस नाचायला लागली आहे. हा त्यातला सगळ्यात मोठा दुर्दैवाचा भाग आहे. पण तुम्ही देखील या प्रकरणी सावध राहिलं पाहिजे. या बातम्या ज्या प्रसिद्ध केल्या जातात, आपल्या मनात शंका निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. थोडा विचार करा, खरं खोटं दूर ठेवा. जरी खरं आहे धरलं तरी याच्यामध्ये मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है? अमेरिकेचा याच्यात संबंध काय भारतामध्ये ढवळाढवळ करायचा? याबाबत काँग्रेसने कधी आरोप केलेले? कारण काँग्रेस आंध्र प्रदेशमध्ये विरोधी पक्ष आहे आणि तिथे भाजप सत्तेवर नाही आहे. ओडिशामध्ये पण काँग्रेस विरोधी पक्ष आहे. तामिळनाडूमध्ये सत्ताधारी पक्षाचा मित्र आहे. छत्तीसगडमध्ये सत्ताधारी पक्ष होता. अशा प्रकारची लाच दिली गेली असेल तर काँग्रेसला हे कळायला हवं होतं, विरोधी पक्ष म्हणून त्यांनी आरोप करायला हवे होते. काँग्रेस काही आरोप करत नाही, पण अमेरिकेत मात्र कोणतरी ग्रँड ज्युरीनी निकाल दिला म्हणून इथे थैथैट करायला राहुल गांधी, संजय राऊत म्हणतायत अदानीला अटक करा. खरी तर अटक हे जामिनावर कोण आहेत त्यांना खरं तर अटक करून आतमध्ये बसवलं पाहिजे, जे अजूनही जामिनावर फिरतायत. राहुल गांधी जामिनावर आहेत, संजय राऊत जामिनावर आहेत आणि म्हणतायत अटक करा गौतम अदानीला. वा, म्हणून म्हटलं या प्रकरणात शांत ठेवा डोकं. अदानीचे शेअर असतील तर चिंता करांत होऊ नका, काय करायचं काय करायचं, गेले आहे वीस टक्के <laughs> पैसे गेले, कदाचित आणखीन वीस तीस टक्के कमी होतील. पण मला असं वाटतं हे जानेवारीपर्यंत प्रकरण आहे. अशा वेळेला आपण भारतीय म्हणून भारताच्या बाजूने उभं राहणं आपलं कर्तव्य. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.